चल तो आला की जाईन मी. तुम्हाला काय करायचंय सांग. करते नाही तर जाते मी. तुम्ही काय भात बी करू नका.
आम्हाला काय नको करू तू.
लागलं ग,
जाते.
लय जोरात लागलं बेडचं.
ए हे धर.
बंद कर
तीन किलो गहू, ज्वारीचं एक किलो आहे आणि गव्हाचं दोन kilo आहे.
please. I request you mummy, please.
ही पिशवी देऊ का? ह्यात घेऊन येतो काय? आणतो त्यातच सगळं.
Mamma बंद कर. हाय फ्रेंड,
तुला डॉक्टर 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 काय म्हणले आज? डॉक्टर काय म्हणले? बहीण आलती म्हणून काल. बहीण काय म्हणली का अक्का तुझी? काल बहीण आलती घरी तुला भेटायला.
अय्यो देवा, हे टाकले तू. ए ते आण पिशवी.
बहिणीला बघून कसं वाटलं? एकदम छान वाटलं असेल ना?
छान उपयोग बंद कर. छान वाटलं की आता बहीण माझी
<laughs> बहीण तुझी आहे का?
बंद कर सांग.
बरं. काय म्हणली मग, कसं वाटलं? काय म्हणली काय बहीण?
काय नाही ग, काय फरसाण घेऊन आली, वडापाव आणली.
काय घेऊन आलती खायला तुला बहीण? हम्म. अगं बाई ग. मग तू बी जायचं की तिला भेटायला घरी तिच्या अक्का?
ठीक आहे बाई.
नाही घरी.
बघा आजीचं आमच्या नवीन कव्हर फोनचं
नवीन फोन घेतला अक्कानी बघा.
ए काय ग, अरे देवा,
नवीन फोन घेतला अक्कानी नवीन
अरे देवा.
फोन. तेच आहे, कवर नवीन मागवला होता ऑनलाईन. कितीला मागवला होता ग बाई?
दोनशे तीस काहीतरी.
आज आई घरी आली, इंजेक्शन घ्यायला आली होती. आता जाती म्हणायला लागली परत. जाऊ नको अक्का, राहा, संध्याकाळी जातात.
नाही ग,
हा होय, काय तर खाऊन पिऊन जा.
नको नको नको, घरी खाल्लं बाई.
हाय नाही बघा, मी करते म्हणलं तर
काय खाल्ली?
आता तुम्ही काय काय केलं
पण आई करते.
काय खाल्ली?
काय
तेवढ्याशा इडलीनी इडली वड्यानी पोट भरते का तू सांग आता तू.
अगं बाई, टम झाले आता, खाण्याची पण इच्छा नाही मला.
काय टर्म झालं
काय लई कसं तर झालं.
तुझं? काय शिल्लक ठेवली नव्हती काय नंतर खायला? बाब्या दादाने सानवीने ठेवलं तसं.
नाही
<laughs>
लई टम झालं उलट ते खायला नाही.
भात भाजी काय तर करते, खाऊन जा बाई. करते
नको गो बाई,
तर आज आपण मस्तपैकी डोंगरावर जाणार आहोत.
डाळ भात लावते बाई कुकरला.
तिथले पण व्हिडिओ तुम्हाला
चल येते का अक्का
ये बाई जावा.
संध्याकाळनं व्ह्यू खूप छान असतो,
अगं बाई, माझं ती ह्याची कुठे गेली जॉईंट केअरची डब्बी आहे?
डोंगरावर बिंगरावर? अगं इथं आहे जॉईंट केअरची डब्बी.
हे आणलंय त्यालाच खाली कवाचं घरी.
किती हुडकाय लागली अक्का.
तर त्याचे पण व्हिडिओ
आता परत इंजेक्शन कधी घेणार अक्का तू?
त्यांना आठ दिवसांनी या म्हणलंय, पण बुधवारी बरं वाटलं तर नाही तर त्यांना गोळ्या दिल्या यावं बाहेर.
चढ उतार करू नको म्हणा लागले त्यांनी. कशाला चढ उतार? काल ते सोयाबीन आणायला खाली गेली.
दूध सोयाबीन सगळं एकदाच आणलं.
आता बी जाताना घेऊन जा.
त्याचे पण फोन यायला वाटत.
हा, दूध न्यावं लागतं.
कट. हाय फ्रेंड्स, तर आम्ही पावसात दिसतोय.
तर चला, पावसात चाललोय लोहगावच्या बाजारात. आठवड्याचा बाजार असते.
बाजार बाजार
फोन असं नको पकडू,
एकदा बाजारात राऊंड मारून येताव, काय काय आहे काय नाही बघताव.
त्यासाठी पावसात चालले.
असं नको पकडू, गाडीला लागला पुढे आणि पकड.
साहेब गाडी चालवते बघा.
सरळ का पकडायला तू? असा पूर्ण आडवा कर, क्रॉस धरते. हा
तू दिसायचे ते सांग की. धर घे. हा
अगं मी दिसाय अग
बाळा, तुम्ही मोबाईल नेणार आहे
हात सोडतो.
हा
चार्जिंग.
बरं का?
हो.
पण मोबाईल तिच्याकडेच ठेवायचा, फोन स्विच ऑफ करायचा,
तिला आहे ना फोन तिला धरायचं. बघा पाऊस कसा आहे ते, भिजतोय आम्ही तरी पण नेतेत साहेब.
बरं का?
हा.
पाऊस नव्हता दुपारीच चला म्हणत होते, ऐकले नाही.
काय म्हणला?
फोन स्विच ऑफ करायचा.
हो, गेटच्या आत गेलं की आणि गेटच्या बाहेर पडलं की.
हा, बॅग जवळ राहायचं, बॅगेतून फोन तर नेला काय तर काय तर.
हा हा बॅग आहे, बॅग जवळ.
आता दोन दिवस नेऊ नका मोबाईल. ते ज्योती काकून घेतला ना, मग न्या, मग ते मोबाईल न्या.
हा, तोपर्यंत.
हा हा, तोपर्यंत नकाच नेऊ.
ते सर काय म्हणले? द्या म्हणले पूर्ण दोन वर्ष.
हा, साधा दोन महिने रे, साधा द्या मग.
दोन.
तर लोहगावच्या बाजारात ना आलो बघा आत्ता आम्ही. पाऊस पण चालू होता, बारीक बारीक पावसात भिजलो. तर वह्या आणल्यात मुलांना शाळेसाठी. तर तुम्ही बघू शकता किती महाग झालेत वह्या. आमच्या टायमाला मिळत पण नव्हत्या. वीस रुपयाची एक वही आणायची म्हणलं तरी परिस्थिती नव्हती. आणि आत्ता आणल्या मुलांसाठी जवळजवळ अकराशे रुपयाच्या वीस वह्या आणल्या. त्यानंतर हे पेनचं पॅकेट आणलं आणि कोथिंबीर आणली. कोथिंबीर भाजीला, भाजीला कोथिंबीर आणली. कोथिंबीर खाऊ खाऊ भरपूर आणले आज. संडे स्पेशल हे आमच्या सगळ्यांचं आवडीचं असतं बरं का. हे ही भेळ भेटती. त्यानंतर लसूण आणलेला आहे, लसूण आणली, बारीक शेव आणले. नवरा हौशी आहे ना, पाहिजे ते सगळं मिळतंय. त्याच्यानंतर
किती छान.
केलेली आता एवढ्यात व्हिडिओ चालू होता आपला तेवढ्यात. तर हे पेन आणलेले आहेत, पेन किती सुंदर आहेत बघा. त्यानंतर आणली ही बारीक शेव आणली.
जेल पेन.
गिरीशला आवडती, नाही आवडत गिरीशला. गिरीशला आवडते बारीक शेव, म्हणून बारीक शेव सगळ्यांना आवडती घरात आमच्या. आणि ह्याच्यामध्ये काय आणलेलं आहे तर आपल्या गावाकडच्या पद्धतीचे हे बुंदीचे लाडू. दर दादा तुला आवडतात ना बुंदीचे लाडू? तर हे लाडू आणलेत आज. पहिले मी खाणार आहे.
पहिला दादाने घेतला ना वाटतं.
त्यानंतर हे बघा, याच्यामध्ये हे सगळं मिक्स आहे. आपण हे जी भेळ आणली ह्याच्यामध्ये हे सगळं मिक्स करून खाऊ शकतो. मटकी नाही दिली ह्यावेळेस तर न्यावं.
हो ना. अजून काय काढतीये?
अजून वडापाव आणले आपल्या नवऱ्याने.
बाप रे, किती काय काय आणलंय मग. मज्जा आहे मग बाबा.
वडापाव आणले वडापाव. आणि हे पॅटीस, पॅटीस खूप गरम आहेत.
हो हो हो
आज खायला काय मज्जाच आहे बरं का.
मज्जा आहे मग.
आणि हे गरम गरम वडे.
वडे, हा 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 हा, किती छान सुगंध यायलाय त्याचा.
तर आता मस्त वडापाव पॅटीस खायचंय. आणि आज आहे ना निशाचा बर्थडे बरं का आमचा. आता ज्यांना माहिती आहे त्यांनी निशा कोण आहे काय विचारते.
वही
निशा बहिणीची मुलगी आहे माझ्या दोन नंबरची. आज तिचा बर्थडे आहे. तर निशा तुला बर्थडेच्या खूप खूप शुभेच्छा बाळा.
हॅपी बर्थडे निशू.
लेकराला उदंड आयुष्य लाभू दे आणि तिच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ दे माझ्या निशाला. तर तिच्यासाठी काय आणायचं तर आता मी जेव्हा गावाला जाईन तेव्हा तिला काय देईन.
बघा लय खजिना आणलाय,
आता आता सध्या काय पाठवता आलेलं नाही आहे. तर आज आता एवढं खायला सगळं आणलं मी.
लयच खजिना आणलाय की मग.
आई लय दिवसात ना गेलते लोहगावच्या बाजारात मी.
हो मग खूप खजिना आणलाय.
आई आली होती, आई गेली. आई गेल्यानंतर आता खायला आणलं. आईला थांब थांब म्हणलं तर थांबतच नाही आमच्या अक्का, तर काय करावं.
ओ वही चेंज करून दाखव. तर बघा वया का ड्रायव्हरची जरा. तर बघा मम्मी कशी सोडून खायले. मम्मा आम्हाला बी दे की ग. का बर ग एवढं आणलंय बघा. मम्मी काहीच दे नाही बघा. बघा बघा कसे भांडणं चालू आहेत.
स्टॉप ना.
अं? दादा मागतोय बघा, दादा मागतोय.
मला आणलंय पप्पानी सगळं. पप्पानी सगळं मला आणलंय.
दादा थांब ना जरा दादू बाळा,
मला काय द्यायचंय तुला? मक्याचा चिवडा पाहिजे असं त्याला आहे ना फेवरेट त्याचा मक्याचा चिवडा.
मला भरव ना ते पापडी,
आता मी मक्याचा चिवडा घरी आणते कच्चा आणि तळते.
मला पापडी भरव ना, पापडी भरव ना मला पापडी.
तर निशा आज तुझा बर्थडे आहे, केक बी पाठवतीस का नाही? आता हे सगळं आणलंय. लाईट आली की ह्याच्यावर ताव देऊन बसायचे. अंधारात खाण्यात मजा येत नाहीये.
बाबा लयच काय काय आणलंय पप्पांनी.
हो आईचं काय नसतंय बरं का की मला आणून सोडून खाल्लं तुम्ही की असं काही काही नाही आहे. तिने अक्षरशः आमच्यासाठी नॉनव्हेज, आम्ही अगदी लहान असताना नॉनव्हेज सोडलं होतं, तरी पण तिला असं कधी वाटत नाही की ते नॉनव्हेज आणलेत की त्यांनी खाल्लं सोडून. कधी आईचं काही नाही आहे. बाकीच्यांचं लई असतं आम्हाला सोडून खाल्लं, हे झालं ते झालं, पण आई कधीच नाही. आता ती गेली आणि मी एवढं सामान आणलं. खरं तर ती असताना आणायला पाहिजे होतं, खाल्लं असतं तिने, पण तिचं खाण्यापिण्याचं काही नसते. आई ही कधी पण लेकरांच्या सुखाचा विचार करते तशा प्रकारे. तशीच माझी आई आहे. कधी पण म्हणत नाही की तुम्ही मला हे दिलं नाही ते दिलं नाही. उलटा आजकाल ती एकटी असून मी तिला मदत करायची तर तीच मला बरंच काही मदत करते.
आणि आता आपलं यूट्यूब चॅनल पुढं चालायला लागलंय, पण कधी पूर्ण होतंय काय माहिती, कधी त्याचं चालू होतंय काय माहिती इन्कम. एवढ्या दिवस इन्कमचं काय वाटलं नाही, पण आता वाटतं.
अगं मटकी दिली की.
मटकी दिली मी म्हणलं ती भाभी विसरली, याच्यामध्ये मटकी दिली.
तेच म्हणलं असं का बरं करतील ते.
तर भरपूर असं खायला आणलं होतं. आणि आई गेली आता तिच्या घरी, त्यामुळे जरा बरं वाटत नाही, करमत नाही. ती आली की थोडंसं असं घर भरल्या भरल्यासारखं वाटतं आणि छान वाटतं. थोडं चांगले सल्ले भेटतात काहीतरी ऐकण्यासारखं वगैरे, आणि वाटतं ना आपली आई असावी घरात. तर लाईट आली बघा,
किती सत्य आहे.
लाईट आली आता मस्त वडापावला ताव देऊन खायचंय.
बघा पेन,
होय
ओकट्यानेचा पेन आहे बघा.
हो. तर बघा आता हे सगळं मिक्स करून याच्यात खायचंय. ताटं घेऊन ये बाळा आपल्याला वडापाव खायला. आणि हे आतमध्ये ठेवू, उद्यासाठी होते. उचल पटकन. तर मस्त असं मिक्स करत आहे आजच. हो मध्ये मध्ये ना हे बघा, मी तर व्हिडिओ वडापाव खायला चालू केला. कोण खाईना किंवा ना खाईना. मस्त इथं मिरची आहे, हे बघा,
बारीक वर ठेवून आले मी. आई गं.
आणि चटणी आहे वडापाव सोबत मिळते. आणि साहेब पण खायला चालू केलं. हे बघा, ना काय.